नमस्कार, मी शरद मराठे वनराई नर्सरीमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी डहाणू घोलवड येथे आलो आहे आणि इथे एक तुम्हाला नाविन्यपूर्ण एक प्रॉडक्टची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर चला आपण आता बघायला जाऊया. हे आहे औरा ग्रीन गार्डन कॅफे आणि ह्यांच्याकडे चिकूची बाग आहे आणि त्यांच्याकडे जवळजवळ शंभर एक चिकूची झाडं आहेत आणि चिकू जो वेस्ट होतो त्या चिकूमधून आपल्याला काय करता येईल त्याबद्दल त्यांनी त्याचं संशोधन करून ते बनवायला चालू केलं आहे. तर चला आपण आता आपण त्यांची ओळख करून घेऊया. हे आहेत निनाद पाटील, औराद ग्रीन ह्या कंपनीचे मालक आहेत. आता ते आपलं स्वतःचंच इंट्रोडक्शन तुम्हाला देतील.
नमस्कार मंडळी, माझं नाव निनाद पाटील आणि तुमचं मी स्वागत करतो आमच्या चिकूच्या बागेत, जे आहे डहाणू घोलवड बोर्डी ह्या परिसरामध्ये. आणि डहाणू घोलवड बोर्डी हा परिसर हा संपूर्ण भारतात चिकूच्या लागवडीसाठी फेमस आहे आणि ह्या परिसरातल्या चिकूला जी आय मानांकन आहे. जी आय मानांकन म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन फॉर ह्याच इकडचं जे क्वालिटी आहे फ्रूटचं आणि त्याचे जे न्यूट्रिशनल व्हॅल्यूज आहेत ते भारतात मिळणाऱ्या सगळ्या चिकूपेक्षा इकडचा चिकू स्वादिष्ट आणि न्यूट्रिशियस, ह्या दोन्ही गोष्टी इकडच्या चिकूची खासियत आहे. तर चला आज आपण बघूया की आपल्या ह्या चिकूच्या बागेत आम्ही पुढे अजून काय डेव्हलपमेंट केलं की जेणेकरून इकडचा जो चिकू वेस्ट होतो आणि जो मार्केटमध्ये पोचू शकत नाही त्याच्यासाठी आम्ही काय संश संशोधन केलं आहे आणि काय प्रॉडक्ट्स डेव्हलप केले आहेत ते आम्ही आज थोडंसं तुम्हाला दाखवू. तर मंडळी, आपण बघू शकतो की इथे आपल्या फार्मवर हे सोलर ड्रायर्स आहेत आणि हे सोलर ड्रायर्स वापरून आपण जो नाशिवंत चिकू आहे, जो पेरिशेबल आहे, त्याला अशा ड्राईड फॉर्ममध्ये आपण कन्वर्ट करतो. तर हा जो फ्रूट आहे हा जो शेतावर पिकतो किंवा जेव्हा आम्हाला फार्मर्सना ह्याचा रेट खूपच कमी मिळतो तेव्हा आम्ही हा असा चिकू पील करतो आणि त्याला हे बारीक दोन ते तीन एम एमच्या स्लायसेसमध्ये कट करून तो ह्या ड्रायर्सवर आपण ड्राईंग करायला टाकतो. आणि हे जे सोलर ड्रायर्स आहेत त्याचं ह्याला कंडक्शन टाईप सोलर ड्रायर म्हणतात. तर ही जी प्लेट आहे ही प्लेट गरम होते, अगदी आपला तवा जसा गरम होतो तसा सूर्याच्या किरणाने, आणि त्या प्लेटच्या गरमीमुळे हे फ्रूट ड्राय होतं. आणि ह्याचा जनरली ड्राईंग टाईम जो आपला पिरियड आहे विंटर नंतरचा, त्याच्यामध्ये हा वन डे ड्राईंग टाईम ह्याचा मिळतो आपल्याला आणि जवळजवळ बारा महिन्याची शेल्फ लाईफ मिळते. आणि मेनली त्याने काय होतं की ह्याचं ऐंशी ते नव्वद टक्के वजन कमी होतं. तुम्ही ह्याला जगभरात कुठेही ह्याला पोचवू शकतात आणि ह्याला परत डिहायड्रेट रिहायड्रेट करून तुम्ही मिल्कशेक बनवायला, आईस्क्रीम बनवायला, कुल्फी बनवायला ह्याची जशीच्या तशी टेस्ट राहते आणि तुम्ही त्याला हा यूज करू शकता चिकू.
ह्या ड्रायरची अजून एक विशेषता ही आहे की ह्याच्यावर ही यू व्ही प्रोटेक्शन शीट आहे, जी polycarbonate U V protection sheet आहे, फूड ग्रेड. त्याची विशेषता ही आहे की जे सूर्याचे यू व्ही रेज असतात त्याने जे न्यूट्रिशन चे व्हॅल्यूज असतात ते कमी होतात, विटॅमिन्स, कॅल्शियम, मिनरल्स जे फ्रूटमधले कमी होतात ते रिटेन होतात ह्या शीटमुळे. आणि जो कलर आहे फ्रूटचा तोही डार्क होत नाही. जर जर आपण हे बाहेर उन्हात असंच सुकवलं तर हे काळं पडणार, पण ह्याच्यात ड्राय केल्यामध्ये फ्रूटचा कलरही रिटेन होतो आणि यू व्ही रेजचे जे हार्मफुल इफेक्ट्स आहेत ते फ्रूटवर येत नाही.
आता तुम्ही चिकू हा प्र कसा प्रोसेस करतात हे दाखवलं, पण त्याच्यापासून काय काय पदार्थ तुम्ही बनवले आहेत आणि काय काय वेगळ्या व्हरायटीज आहेत त्याच्याबद्दल सांगाल का?
हो नाही, तर आपण जो ड्राय केलेले चिकू स्लायसेस होते तर हा आपल्याला जो first form of processed fruit आहे तो हा मिळतो. हे स्लायसेस तुम्ही ॲज अ हेल्थ स्नॅक खाऊ शकतात, तुम्ही तुमच्या कॉर्नफ्लेक्समध्ये, म्युस्लीजमध्ये टाकून खाऊ शकतात, मुलांच्या डब्यात देऊ शकता. ह्याचा ह्याला जर तुम्ही रिहायड्रेट केलं तर ह्याचा मिल्कशेक किंवा कुल्फी किंवा आईस्क्रीम बनवण्यासाठी पण वापर होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा जो फॉर्म आहे त्याचा तो आहे ही चिकूची पावडर. ह्या दोन्ही गोष्टी हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहेत, ह्याच्यात कुठलंही प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल नाही, नाही शुगर तर नाहीच नाही, पण बाकी कुठलं प्रिझर्वेटिव्हही नाही.
ह्याच्यात शुगर वगैरे तुम्ही काही ॲड केली आहे का?
हे पूर्णपणे नॅचरल प्रॉडक्ट आहे. ह्याच्यात जे जो नॅचरल फ्रूटमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच ह्या गोष्टी त्याच्यातच हे आहे. ह्याच्यातली स्वीटनेस जी आहे ती नॅचरल स्वीटनेस आहे. त्याच्यानंतर
म्हणजे हे खाल्ल्याने लोकांना डायबिटीस वगैरे असे काही प्रॉब्लेम्स होणार नाहीत, जे आपण एक्स्ट्रा शुगर खातो तर ते प्रॉब्लेम येणार नाही.
नाही नाही एक्स्ट्रा शुगरचे नाही, एक्स्ट्रा शुगरचे काही प्रॉब्लेम होणार नाही. हे त्याचे रिटेल पॅक्स आहेत, ड्राईड चिकू स्लायसेस, चिकू पावडर. हे तुम्हाला आमच्या स्टोअरवर इथे बोर्डीला कधीही तुम्ही डहाणू बोर्डीला येत असाल तर नक्की या. तुम्हाला इथे हे एक्सपिरियन्सही करायला मिळेल, टेस्टही करायला मिळेल आणि घ्यायलाही मिळेल. आणि जर इथे येणार नसाल तरी ॲमेझॉनवर ह्या सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. तुम्ही ॲमेझॉनवर ऑरा ग्रीन चिकू म्हणून सर्च केलं तर आमची सगळी चिकूची प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील. आणि चिकूचं अजून एक खूप विशेष प्रोडक्ट म्हणजे चिकूचं लोणचं आहे.
चिकूचं लोणचं, या चिकूच्या लोणच्याची टेस्ट कशी असणार?
चिकूचं लोणचं आहे. टेस्ट ह्याची ह्याला मी टँगी, हो येस,
म्हणजे आपण नॉर्मली लोणचं खातो ते आंबट वगैरे असं असतं, तर ते ह्याची टेस्ट कशी असणार?
हे पण टँगी, स्वीट आणि स्पायसी, म्हणजे आंबट, गोड, तिखट असं तिन्ही मिक्स आहे हे.
अच्छा, ओके. हां
ह्याच्यात प्युअर लिंबूचा रस आहे, चिकूचे ड्राय स्लायसेस आहेत आणि स्पायसेस आहेत.
हां हां बरं, ह्याचं लाईफ काय असतं?
आणि हे सहा
ह्या तुम्ही जे प्रॉडक्ट दाखवले त्या जनरल ह्याचं लाईफ काय?
हे जे हे जे ड्राईड प्रोडक्ट्स आहेत. ह्याचं सर्टिफाईड शेल्फ लाईफ बारा महिने आहे.
बर.
पिकलचं लाईफ सहा महिने आहे, कारण ह्याच्यात ऑइल नाही आहे, हे ऑइल फ्री पिकल आहे.
बर. बरोबर बरं.
जसं आपण लिंबाचं उपासाचं लोणचं बनवतो, हे तसंच ऑइल फ्री पिकल आहे.
बर बर.
चिकूचे तुम्ही एवढे सगळे प्रकार बघितलेच, पण चिकू व्यतिरिक्त पण डहाणू, घोलवड, बोर्डी जो आमचा भाग आहे तिथे अनेक दुसरी फळं, भाजीपाला होतो. तर तसाच हा ड्राईड मँगो आहे, हा ड्राईड जामून आहे. हे पण प्रोडक्ट्समध्ये कुठल्याही प्रकारची शुगर किंवा प्रिझर्वेटिव्ह किंवा कुठलंही केमिकल नाही. अगदी नॅचरल फ्रुट्सची हे सगळी प्रोडक्ट आहेत.
आणि ह्याचं लाईफही एक वर्ष आहे का?
ह्याचंही लाईफ एक वर्ष आहे, हेही खराब नाही होत लवकर.
बरं बरं.
नंतर ही कच्च्या केळ्याची पावडर आहे. कच्च्या केळ्याची पावडर म्हणजे आता बेबी फूडमध्ये ही खूपच प्रचलित आहे, खूप न्यूट्रिशियस आहे. कढीपत्ता पावडर आहे. कढीपत्ता आपल्याला जरी सगळीकडे मिळत असला तरी तो ड्राईड फॉर्ममध्ये एक त्याचा वेगळा फ्लेवर आहे. आपण जसं इटालियन हर्ब सगळे ड्राईड खातो, बेसिल झालं, ऑरेगानो झालं, तर तसंच कढीपत्ता पण कधीतरी तुम्ही ट्राय करून बघा ड्राईड, खूपच छान फ्लेवर आहे याचा.
आणि हे सगळी प्रॉडक्ट्स तुम्ही तुमच्या ड्रायरवर ड्राय करून बनवली आहेत, तुम्ही बाहेरून कुठली आउटसोर्स नाही केलेली आहेत?
हो, बाहेर नाही नाही, ह्याचे ह्याच्यात जी फळं आहेत ती पण आमच्या शेतातलीच आहेत आणि प्रोसेसही आम्हीच करतो.
अच्छा. आणि तुम्ही ह्याला शेतामध्ये जे काही खतं वापरता ती कसल्या प्रकारची वापरता?
ही सगळी ऑर्गॅनिक खतं आहेत. ह्या झाडांवर
अच्छा, म्हणजे हे तुमचे सगळे प्रॉडक्ट ऑर्गॅनिक आहेत.
येस, ह्या ह्या झाडांवर कुठलेही केमिकल किंवा कुठल्याही पेस्टिसाईडची फवारणी होत नाही.
बरं.
सगळे प्युअर ऑर्गॅनिक ह्याला खतं असतात. हे आवळा आहे, आवळ्याचा मुखवास आहे, हाही शुगर फ्री आहे. ह्याच्यामध्ये अजमा आल्याचा रस असा सुंदर त्याच्यात एक फ्लेवर दिलेला आहे. तर असे अनेक प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. आणि विशेष म्हणजे काही गोष्टी ज्या अशा आहेत ज्या खूपच युनिक आहेत. म्हणजे आपण काजू, बदाम किंवा रेझिन्सची चॉकलेट्स, आपण हेझलनटची चॉकलेट्स खूप खातो, पण रिअल फ्रूटची चॉकलेट्स आपल्याला खूप क्वचितच बघायला मिळतील. तर ही रिअल फ्रूट चॉकलेट्स आहेत.
बरोबर आहे.
ह्या ह्या चॉकलेट्समध्ये हंड्रेड पर्सेंट रिअल फ्रूट्स आहेत.
बरोबर. बरोबर.
चिकू आहे, स्ट्रॉबेरी आहे, आंबा आहे.
बरं.
तर ही खूपच युनिक प्रोडक्ट आहे.
बरं.
आणि तसंच आमचं इथे छोटंसं फार्मवर हे छोटंसं कॅफेसुद्धा आहे, जिथे तुम्ही चिकूचं मिल्कशेक, चिकू कुल्फी ह्या सगळ्या गोष्टी पण अनुभवू शकता आणि त्याचबरोबर अनेक दुसऱ्या गोष्टी पण तुम्ही एक्सपिरियन्स करू शकता. तर welcome, तुम्हाला बाकी चिकू मिल्कशेक, चिकू कुल्फीचा स्वाद आपण नक्की देऊया.
चालेल. मी चिकू मिल्कशेक तुमच्या ह्याच्यापासून कसा बनतो हे आमच्या व्ह्युअर्सना दाखवा.
तर जरी आपण चिकूच्या फार्मवर आहोत तरी आम्ही फ्रेश चिकूने मिल्कशेक बनवत नाही आणि फ्रेश चिकूचा मिल्कशेक छानच लागणार, त्याच्यात काही हे नाही.
अच्छा. बरोबर बरोबर आहे.
पण जर इयर राऊंड कन्सिस्टन्सी द्यायची आहे, आता तुमचंही समजा एखादं हॉटेल आहे किंवा रेस्टॉरंट आहे आणि तुम्हाला तुम्ही जर चिकू मिल्कशेक तुमच्या मेन्यूवर आहे तर तुम्हाला माहिती आहे की किती त्रास असतो चिकू मिल्कशेक बनवण्यात.
बरोबर.
तुम्हाला मार्केटहून चिकू आणायचा आहे, तो पिकतो, तो पिकतो तेव्हाच कस्टमर असतो की नाही ह्याचं एक अशॉरिटी नसते. मग तो काउंटरवर सोलणं, त्याचा वेस्टेज होतो.
ह्या सगळ्या खूप गोष्टी आहेत. म्हणून आम्ही काय करतो की आम्ही जो ड्राईड चिकू आहे त्याच्यापासूनच आम्ही मिल्कशेक बनवतो. आणि हे जे आमचं प्रोडक्ट आहे ते जवळजवळ आज पन्नास ते साठ रेस्टॉरंट्समध्ये आणि चांगले चांगले आईस्क्रीम मेकर्स आहेत ते हे प्रोडक्ट वापरतात मिल्कशेक बनवण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो ते कसं आपण वापरतो.
हां, आता तुम्ही आम्हाला कसा मिल्कशेक कसा बनवायचा, चिकू मिल्कशेक, ते दाखवा.
तर हा बघा, जो ड्राईड चिकू आहे त्याला परत असं रिहायड्रेट करता येतं.
हे कसं केलं तुम्ही?
ह्याला ह्याची एक क्वांटिटीने आपण ह्याच्यात पाणी टाकतो, म्हणजे जेवढं पाणी आपण त्या चिकूमधून बाहेर काढलेलं आहे त्याला परत सॉफ्ट करण्यासाठी आपण त्याच्यात पाणी टाकलं आणि हे पंधरा वीस मिनटं सोक करून ठेवलेलं आहे.
बरं.
त्याने हे चिकू एकदम सॉफ्ट होऊन जातं,
म्हणजे जो ट्री चिकू ड्राय होता तो परत आता ओरिजिनल सारखाच झाला तो.
परत ओरिजिनल सारखा झालेला आहे.
बरं, ठीक आहे.
आणि आता ह्याचा आपण मिल्कशेकसाठी आता साधारण एक ग्लास मिल्कशेकसाठी एक स्कूप हा चिकू आपण वापरतो.
आता हो. बरं बरं.
त्याच्यामध्ये बर्फ,
बर्फ टाकलं. आणि साधारण दूध किती टाकायचं?
दूध साधारण दोनशे सव्वा दोनशे एम एल, म्हणजे दोन ग्लास तुमचं
बरं बरं
म्हणजे चिकू आहेच त्याच्यामध्ये.
बरं. हां, त्याच्यामध्ये साखर किती टाकणार?
सर, हे जी इकडच्या चिकूचं जे नॅचरल स्वीटनेस आहे ती एवढी सुंदर आहे की तुम्हाला एक चमचा किंवा एक एक दाणासुद्धा साखरेचा ह्याच्यात टाकायची गरज नाही आहे.
मग आम्हाला तेवढी चिकू मिल्कशेकमध्ये ती टेस्ट मिळेल जी बाकीच्या ह्याच्यात मिळते तशी?
तुम्ही तुम्ही एक्सपिरियन्स करा आणि तुम्हीच सगळ्यांना त्याचं हे करा.
बरं, ठीक आहे. हां,
साधारण फक्त पस्तीस ते चाळीस सेकंद आपण ह्याला ब्लेंड केलंय
बरं बरं.
आणि आपला मिल्कशेक रेडी झालेला आहे.
आणि हे आता मिल्क रे चिकू मिल्कशेक रेडी.
आणि तुम्ही त्याची थिकनेस बघा, त्याच्यात कुठलंही दुसरं इमल्सिफायर किंवा थिकनिंग एजंट असं आपण काहीही टाकलेलं नाही आहे.
बरं
हा प्युअर चिकूचा शेक आहे.
बरं. घे हा मिल्क चिकू मिल्कशेक पिऊन बघ. हम्म, एकदम बेस्ट. शुगर नसलेला मिल्कशेक मी पहिल्यांदा प्यालो आणि रिअली आवसम. तुम्ही हा नक्की ट्राय करा आणि हा टेस्ट करून बघा, तुम्हाला हा कायमचा आवडेल. खूप छान, टेस्टला तर अप्रतिम.
चिकू मिल्कशेक तर प्यालो, शुगर फ्री हा पहिल्यांदाच पाहिला, त्याच्याबद्दल सांगा आणि बा अजून काय तुम्हाला सांगायचं आहे प्रॉडक्ट्सबद्दल ते सांगा.
तर आता हा जो चिकू मिल्कशेक बनवलेला तो ह्या ड्राईड चिकू स्लायसेसपासून बनवलेला आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरी हा खूप इझिली बनवू शकता.
बरं,
हे ड्राईड चिकू स्लायसेस ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत. तुम्ही कधी डहाणू बोर्डीला आले तर आमच्या स्टोअरवरून तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि अगदी वर्षभर हे टिकतं, ह्याला काहीही होत नाही. आणि हे जे स्लायसेस, आता हे जे पॅकेट आहे ह्याच्यातून साधारण तुमचे तीन ग्लासेस मिल्कशेक बनेल.
किती ग्रामचं हे पॅकेट आहे?
हे सिक्स्टी फाय ग्रॅम्सचं पॅकेट आहे, तर साधारण वीस ते बावीस ग्राम पर ग्लासचा ह्याचा हिशोब आहे.
सिक्स्टी फाय ग्राम्स. बरं बरं.
आणि ह्याला तुम्ही एक साधारण हे सिक्स्टी फाय ग्रॅम्स जे ड्राईड चिकू आहे ह्याला तुम्ही साधारण एक एकशे पन्नास एम एल ते दोनशे एम एल पाण्यामध्ये एक पंधरा मिनटं भिजवून ठेवा. मग त्याच्यात दोनशे ग्राम दोनशे एम एल मिल्क टाका आणि बर्फ टाका आणि ब्लेंडरला एक फक्त पस्तीस ते चाळीस सेकंद तुम्ही ह्याला फिरवा का तुमचा मिल्कशेक रेडी होईल. आणि मराठे सरांनी तो आता मिल्कशेक टेस्ट केलेलाच आहे. आणि विशेष म्हणजे शुगर फ्री न्यूट्रियंट म्हणजे high calcium, magnesium, iron content आणि व्हिटॅमिन सी कंटेंट हा इकडच्या डहाणू बोर्डी चिकूची विशेषता आहे. तुमच्या मुलांसाठी, घरातल्या लोकांसाठी.
आणि खास करून डायबिटीज पेशंटसाठी.
हां हां की ह्याचे ज्यांना नॅचरल शुगर खालेली चालतं त्यांनी नक्की खावा, कारण चिकूमध्ये जो शुगर आहे नॅचरल शुगर तो सुक्रोज आहे, तो जो सर्वात इझिली डायजेस्टेबल फॉर्म आहे शुगरचा तो आहे. So you can always enjoy. आणि अगदी तुम्ही हा जो प्रकार आहे तो तुम्ही घरी कधी खीर बनवली किंवा शिरा बनवला त्याच्यात आपण खजूर किंवा बेदाणे किंवा जसं रेझिन्स टाकतो तसं पण ह्याला फ्लेवरसाठी तुम्ही वापरू शकता, बासुंदीसाठी, खिरेसाठी, एनी काइंड ऑफ डेझर्ट. आणि ह्याची एक सर्वात सोपी आणि सुंदर रेसिपी तुम्हाला सांगतो ज्याने तुमचे खूप सारे पैसे पण वाचतील. आपण जे रिअल फ्रूटची आईस्क्रीम्स घेतो मार्केटमध्ये त्याची कॉस्ट साधारण सातशे ते आठशे रुपये लिटर, एक लिटरचा टब असतो, बरोबर.
बरोबर
आता हे रिअल फ्रूट आहे आणि जर व्हॅनिला आईस्क्रीम तुम्ही घेतलं अमूलचं वगैरे तर साधारण दीडशे रुपयाला एक लिटर ते आपल्याला मिळतं. म्हणजे किती तफावत आहे बघा.
बरोबर बरोबर.
आता ते दीडशे रुपये आणि हे एकशे चाळीस रुपयाचं पॅकेट म्हणजे झाले तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हे तुम्ही त्या व्हॅनिला आईस्क्रीममध्ये मिक्स करा, थोडा वेळ पाण्यामध्ये सोक करा आणि मग व्हॅनिला आईस्क्रीममध्ये एक लिटरसाठी एवढं पॅकेट बसेल. म्हणजे जे सातशे रुपयाला तुम्हाला प्युअर फ्रूटचं आईस्क्रीम मिळते ते तुमच्या घरातल्या घरात तीनशे रुपयाला बनतं.
बरोबर,
हे एवढं इझी टू यूज आहे.
समजलं. चल, चिकूची प्रॉडक्ट आपण पाहिली. आता तुमचं नवीन एक्सपेरिमेंट काय आहे किंवा नवीन प्रॉडक्ट तुम्हाला काय इंट्रोड्यूस करायचं आहे?
तर नवीन प्रॉडक्टसाठी आज मराठे सर आलेत आपल्याकडे आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की त्यांचं फणसाची लागवड कशी सुंदर आहे आणि खूप उच्च प्रतीचा फणस आहे त्यांच्याकडे. तर आज हे फणसाचं नवीन एक्सपेरिमेंट करतोय आपण. तर हे बघा, आज जसं आपण चिकू ड्राय केला तसा हा फणस ड्राय करायचा आज आपण इथे ट्रायल्स घेतलेले आहेत आणि ह्या ट्रायल्सचा जो इनिशियल रिझल्ट आहे तो खूपच छान वाटतो. हे अगदी आता आम्ही साधारण साडेदहा पावणे अकरा वाजता हे ड्राईंगला टाकलं होतं आणि आता दुपारचे दोन वाजता आहेत, म्हणजे साधारण तीन तासामध्ये ह्याच्यातलं पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती मॉइश्चर हे रिड्यूस झालेलं आहे आणि साधारण चार वाजेपर्यंत हे पूर्ण ड्राय होऊन रेडी होईल नक्कीच. आणि हा जो नॅचरल आपण फणस पोळी बघितली असेल, आपण इतर प्रकार अनेक बघितले असतील ज्याच्यात साखर टाकून बरेच सगळे फ्रूट्स प्रोसेस केले जातात.
हो, बरोबर आहे.
अगदी आपली फेवरेट आवळा कँडी म्हणा किंवा आंबावडी म्हणा, सगळ्या गोष्टीत साखर आहे, पण हे बिना साखरेने प्रोसेस केलेलं आहे आणि पूर्ण नॅचरल टेस्ट आहे याला.
हो हो हो, बरं, अच्छा.
जी फळाची टेस्ट आहे ती फळाची टेस्ट रिटेन होते.
म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही जो पिरियड नसणार, जेव्हा फणस अवेलेबल नसणार त्यावेळेला लोकांना फणसाचे गरे नक्की अवेलेबल करून देणार आहात.
येस, अगदी ह्याची आम्हाला आता जे रिझल्ट दिसत आहेत आणि ज्या प्रकारे हे ड्राईंग होतं आहे, वी आर सर्टन की ह्याची कमीत कमी नऊ महिने ते दहा महिने तरी शेल्फ लाईफ ह्याची राहील आणि अगदी डिसेंबरमध्येही आपल्याला खूप चांगल्या प्रतीचं फणसाचे गरे खाता येतील बाराही महिने.
अच्छा, म्हणजे बाराही महिने तुम्ही इन शॉर्ट हे आता फणस लोकांना खायला देणार आहात आणि तो सुद्धा शुगर फ्री.
येस येस, तो सुद्धा शुगर फ्री. आणि विशेष म्हणजे हे जे ड्रायर आहेत आपले, ह्याच्यामध्ये त्याचे न्यूट्रियंट्स पण रिटेन होतात.
वा, खूप छान.
जे जे फळाची गुण आपल्याला हवे आहेत, आपल्या शरीराला हवे आहेत, ते पण आपण देणार.
बरं, हो हो, बरं
फक्त असं नाही की काहीतरी आपण सुकवून काहीतरी दिलं, तर जे नॅचरल त्याचं टेस्ट, टेक्स्चर, फ्लेवर आणि न्यूट्रियंट्स ह्या चारही गोष्टी आपण देणार.
बरं बरं. आता हे जे सगळे प्रॉडक्ट्स आहेत हे तुम्ही लॅबमध्ये टेस्ट वगैरे केलेले आहेत का?
तर हे जे प्रॉडक्ट्स आम्ही जे काही डेव्हलप करतो त्याला प्रॉपर न्यूट्रिशनल टेस्टिंग होतं, त्याचं शेल्फ लाईफ टेस्टिंग होतं. कारण जे एफ एस एस ए आयचे रेग्युलेशन्स आहेत आता की तुमचं प्रत्येक प्रॉडक्टचं शेल्फ लाईफ काय आहे, ते यूज बाय डेट काय आहे, आणि फक्त टेस्टिंगच नाही तर जे त्याचं जे त्याला जे वापरलं जाणारं पॅकेजिंग आहे ते पण खूप उच्च प्रतीचं पॅकेजिंग आहे, जे three layer poly alu packaging म्हणतात, की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कंटॅमिनेशन येणं किंवा ते प्रॉडक्ट स्पॉईल होण्याचे चान्सेस नसतात. So right from processing on farm, quality raw material, quality process, quality packaging, हे पूर्ण एक क्वालिटी पॅकेज आहे. फक्त एक एक क्वालिटी प्रॉडक्ट नाही आहे, पण एक क्वालिटी पॅकेज आहे आणि न्यूट्रिशियस पॅकेज आहे. ज्यांनाही चांगल्या प्रतीची फळं, आता बरेच लोक परदेशी असतात, आंब्याच्या सीझनमध्ये त्यांना इथे येत येता येत नाही, फणसाच्या सीझनमध्ये त्यांना इथे येता येत नाही, मग ते जेव्हा इथे येतात त्यांना क्रेविंग असते की आपल्याला आंबा खायला मिळावा, आपल्याला फणस खायला मिळावा. तर डिसेंबरमध्ये नक्की आमचा फणस तुम्ही खा, जेव्हा आपण परदेशी लोकांसाठी पण जे इथे नाही आहेत त्यांच्यासाठी पण एक खूप चांगली पर्वणी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आता माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुम्ही नक्की काय संदेश द्याल?
तर तुम्ही बघितलंच आहे की आम्ही कशाप्रकारे हे ऑन फार्म प्रोसेसिंग आणि उच्च प्रतीची फळं जास्ती शेल्फ लाईफने जास्तीत जास्त लोकांकडे पोचवण्याचा प्रयत्न करतो. तर जेव्हा पण तुम्ही डहाणू, बोर्डी, घोलवडला याल फिरायला किंवा इतर काही गोष्टींसाठी, तर नक्की आमच्याकडे व्हिजिट करा. तुम्हाला प्रॉडक्ट्स तर मिळतीलच, पण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्याने आपल्या आज फार्मरला स्ट्रॉंग करायच्या जे पॉईंट्स आहेत किंवा फार्मरचा इन्कम कसा वाढू शकतो, तुमचीही जर शेती असेल, तुमच्याकडेही जर असे काही प्रॉडक्ट्स असतील तर ते कशाप्रकारे आपण प्रिझर्व करू शकतो किंवा त्याची शेल्फ लाईफ वाढवू शकतो, त्याची व्हॅल्यू वाढवू शकतो, हे आपण नक्कीच डिस्कस करू तुमच्याबरोबर. तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं.
आपल्याला निनाद सरांकडून खूप काही चांगली माहिती मिळाली, चिकू कसा प्रोसेस करतात, त्याच्यापासून काय काय बनतं. तर आता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की एकदा तुम्ही इकडे नक्की या, यांच्या फार्मला व्हिजिट करा. तुम्ही चिकूचा आनंद तर घ्याल, इकडे ज्यूस प्याल, काही काही वेगळ्या वेगळ्या चिकूचे जेवढे पदार्थ आहेत त्याच्यावर तुम्ही खरोखर नक्की ताव माराल. एवढ्या ह्याने तुम्हाला सांगतो की तुम्ही इकडे याल. इकडे डहाणूचा बीच आहे, इकडे चांगल्या सुंदर वाड्या आहेत, त्या सगळ्यांना तुम्ही इकडे व्हिजिट करा आणि तुमचं इकडे छान मनोरंजनही होईल आणि तुम्हाला चांगलं हेल्दी फूड खायला मिळेल. आज आपण निनाद सरांकडे आलो आणि त्यांच्याकडून आपण खूप सारी काही माहिती घेतली की चिकू आणि इतर पदार्थ, फळझाडं आहेत त्याच्यापासून कसे पदार्थ बनवायचे आणि त्याची टेस्ट कशी काय ती पण पाहिली. आणि आता हे त्यांचं नवीन प्रॉडक्ट फणस हे पण आता ते भविष्यामध्ये इंट्रोड्यूस करतील. तर या सगळ्याबद्दल त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि एक तुम्हाला सगळ्यांना मी एक हा संदेश देऊ इच्छितो की तुम्ही कधीही घोलवडला याल तर निनाद सरांच्या फार्मला नक्की व्हिजिट करा. त्यांचा पत्ता, फोन नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्यांची वाडी बघा, इकडचा बीच बघा आणि इकडे येऊन त्यांनी जे पदार्थ बनवले आहेत त्याला टेस्ट करा. खूप छान आहेत, खूप सुंदर आहेत, तुम्हालाही ते खूप आवडतील. तर नक्की या, भेट द्या आणि एन्जॉय करा. नमस्कार.